मी अरुण घोडके, शिवचिंतन. राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांच्या साऱ्याच तत्वांना हरताळ फासला गेला. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये मराठ्यांनी जे पराक्रम केले ते शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील मराठ्यांच्याच पराक्रमाच्या तोडीचे होते. मराठे तेच होते, त्यांचे क्षात्रतेज तेच होते, पण पराक्रमामागची प्रेरणा बदलली होती. ती निर्भेळ आणि निष्काम स्वराज्य सेवा राहिलेली नव्हती. तिची जागा वतनदारीच्या ईर्ष्येने घेतली होती. तिच्यामध्ये स्वार्थ दडलेला होता. ती सकाम झालेली होती. ती बक्षीस मोबदला मागत होती. प्राणाची व कामगिरीची किंमत वसूल करत होती. ते समर्पण संपले होते. त्यांची जागा आता व्यापारी विनयाने घेतली होती. कारेगावचे सर्जेराव जेधे यांचा मुलगा नागोजी जेधे ज्यावेळेला कोप्पळच्या लढाईमध्ये मारले गेला त्यावेळेला शिवाजी महाराजांना अतीव दुःख झाले. पण त्यांनी जेध्यांना गाव इनाम करून दिला नाही. नागोजीच्या आईला दर दसऱ्याला न चुकता शेरभर सोने पाठवण्याचा क्रम त्यांनी चालू ठेवला होता. बाजीप्रभू, मुरारबाजी, सूर्यराव काकडे, प्रतापराव गुजर अशा नामांकित वीरांना धारातीर्थी प्राणार्पण केले, पण महाराजांनी कुणालाही गाव किंवा वतन बक्षीस म्हणून दिल्याची नोंद इतिहासात सापडत नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.